नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत, त्यामुळे आता जेवणाचा, पोळी भाजीचा कंटाळा यायला लागतो. तसेच कधी आपलं पोट बिघडलेलं असेल, अन्यथा तापातनं आपण नुकतेच उठलेलं असू तेव्हा तोंडाची चव गेलेली असते, आपल्याला हलकं फुलकं काहीतरी खायचं असतं. अशावेळी आपण खातो तो म्हणजे दही भात. दही भात म्हणजेच दही बुत्ती. चला बघूया साधी सोपी चविष्ट अशी दही भाताची रेसिपी. तर या दहीबुत्तीसाठी मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आपण कोणताही तांदूळ इथे वापरू शकतो, परंतु पुलाव किंवा बिर्याणीसाठी जसा मोकळा भात आपल्याला हवा असतो त्या प्रकारचा तांदूळ इथे वापरायचा नाही. हा भात आपल्याला मऊ शिजवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ मी इथे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि यामध्ये आपण पाणी घालून हा अर्ध्या तासासाठी भिजवणार आहे. म्हणजे यातलं जे फायटिक ॲसिड असतं ते कमी व्हायला मदत होते आणि या भातातले जास्तीत जास्त न्यूट्रिएंट्स आपल्या शरीरात शोषले जातात. हे तांदूळ मी पुन्हा एकदा धुवून घेत आहे आणि यामध्ये अडीच वाट्या पाणी घालून चवीपुरते मीठ घालून कुकरला तीन शिट्ट्या होईस्तोवर, मऊ भात होईस्तोवर आपण हा शिजवून घेणार आहोत. आपण हवं तर हा कुकरमध्ये न शिजवता डायरेक्टली भांड्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकतो. अशावेळी आपल्याला तीन वाट्या पाणी भात शिजवण्यासाठी वापरावे लागणार आहे. यामध्ये मीठ घातले होते ते मिक्स करून घेऊया. आता आपण कुकरच्या तीन शिट्या करून घेऊया. हे पहा, भात आपला मस्त शिजून तयार झालेला आहे. हा भात गरम असतानाच आपण अशा पद्धतीने तो एकजीव करून घेऊया, कारण नंतर थंड झाल्यावर त्याचे गोळे फॉर्म होतील. हा भात पूर्णपणे गार करून मगच त्यात दही घालायचे आहे, अन्यथा दह्याला पाणी सुटते व दही भाताची पूर्ण मजा निघून जाते. हा आपण टिफिनमध्ये कॅरी करण्यासाठी बनवतोय, तर एक वाटी तांदळासाठी आपण इथे दीड वाटी दही घेतलेला आहे. भात लगेचच खायचा असेल तर अशावेळी दोन वाटी दही वापरायला हवे. हे दही आपण अशा पद्धतीने फेटून एकजीव करून घेतलेलं आहे. प्रवासात नेण्यासाठी अथवा टिफिनमध्ये देण्यासाठी दहीबुत्ती बनवायची असेल तर आपण दीड वाटी दही व अर्धी वाटी गरम करून गार केलेले दूध इथे वापरायचे आहे. म्हणजे त्या दुधाचे हळूहळू दही फॉर्म होते आणि दही भात आपला अति आंबट होत नाही. दहीबुत्तीमध्ये घालण्यासाठी काय काय साहित्य घेतले बघूया चला. दोन चमचे तेल, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक चमचा उडदाची डाळ, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं आपण किसून घेणार आहोत. हिरव्या मिरचीचे मी बारीक तुकडे करून घेणार आहे आणि लाल मिरचीचे दोन तीनच. तसेच दोन चिमूट हिंग आपण इथे घेतलेला आहे. हे पहा, भात पूर्ण गार झालेला आहे. यामध्ये आता आपण दही घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हा दहीभात आपण लगेचच खाणार नसल्यामुळे आपण अर्धा वाटी दूध घालून घेत आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त ओलसर असं हे मिश्रण तयार व्हायला हवं. इथे मी तडका पॅन गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण मोहरी, जिरे व उडदाची डाळ घालून घेऊया. त्यानंतर हिंग, हिरव्या मिरच्या व किसलेले आले घालून ते चांगले परतून घेऊया. तुम्हाला हवे तर हिरवी मिरची आल्याची कच्चीच पेस्टही तुम्ही भातामध्ये घालू शकता. हिरवी मिरची चांगली तळून झाल्यावर लाल मिरचीचे तुकडे व कढीपत्ता घालून लाल मिरची चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपण ही फोडणी होऊ देणार आहोत. हे पहा, फोडणी आता तयार आहे. आता या भातामध्ये फोडणी, चिमूटभर मीठ व बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. आवडत असल्यास आपण यामध्ये एक चमचा साखरही घालू शकतो. आपला चविष्ट मस्त सुदिंग असा दहीभात तयार आहे. काय आहे की नाही साधी सोपी पण चविष्ट अशी दहीबुत्तीची रेसिपी. मला खात्री आहे की तुम्ही या उन्हाळ्यात तीन ते चार वेळा तरी नक्की अशी ही रेसिपी बनवून पाहाल. बनवल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया द्यायला मात्र विसरू नका हां. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. स्वादांची मैफल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.